अहो नाही हो, तुम्ही असं कसं काय म्हणताय हो? हा? एवढं सगळं एवढ्या लोकांसमोर बोलत असताना.
माथेरान घाट रस्त्यावर वाढत्या वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटावा यासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या MP-93 प्लॉटवरील अतिक्रमण अखेर हटवण्यात आलंय. मोठ्या पोलीस बंदोबस्तात माथेरान नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल इंगळे यांच्या उपस्थितीत ही कारवाई आज पार पडली. सुट्ट्यांच्या काळात माथेरान घाटमार्गावर प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी होत असल्यानं पर्यटकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. दस्तुरी नाक्यावर पार्किंगची अपुरी सोय आणि त्यातच MP-93 प्लॉटवरील अतिक्रमण ही समस्या अधिक गंभीर बनली होती. या पार्श्वभूमीवर हा प्लॉट नगर परिषदेच्या ताब्यात मिळावा आणि पार्किंगसाठी वापरता यावा अशी मागणी स्थानिकांकडून सातत्यानं होत होती. या संदर्भात 27 ऑक्टोबर रोजी मुंबईत झालेल्या बैठकीमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांनी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे ट्रॅफिक कोंडीची समस्या लक्षात घेता अतिक्रमण हटवण्याची मागणी केली होती. या बैठकीनंतर पर्यटन मंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याच आदेशानुसार आज नगर परिषदेनं पोलिसांच्या मदतीनं अतिक्रमण हटवण्याची कारवाई केली. या कृतीनंतर माथेरानमध्ये अतिरिक्त पार्किंगची जागा उपलब्ध होऊन पर्यटकांना वाहतूक कोंडीपासून काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
आम्हाला 2 दिवसापूर्वी लेटर आलेले आहे. पहिली गोष्ट म्हणजे असं आहे का हा प्लॉट आत्तापर्यंत आम्हाला असं कळलेलं नाही का नगरपालिकेकडे वर्गीकरण झालेलं आहे का नाही. आमचे वडिलोपार्जित वडील वगैरे आहेत, आजोबा वगैरे आहेत, जे ट्रस्टीचे लोक पहिले यायचे इथे राहायला, ते स्वतः बोलायचे की तुम्ही इथे थांबा, ही जागा कोणी हडप करायला नको, यासाठी आम्हाला स्वतः बोललेले आहेत पहिले. आणि दुसरी गोष्ट अशी, आम्हाला 2च दिवसापूर्वी 14 जणांना फक्त लेटर दिलेले, 4 जणांनी लेटर देऊन आम्हाला फक्त सांगितलं की तुम्ही इथून निघून जा. आता म्हाताऱ्यांचा पूर्ण उदरनिर्वाह या घोड्यांवरती चालतो. खायापियाच्या वस्तूपासून, कंस्ट्रक्शनचा मालपासून सर्व या मालवाहतुकीच्या घोड्यावर जातात किंवा प्रवासी घोडे आहेत, हे सगळे इथेच बांधले गेलेले आहेत, दुसरे कुठे नाही आहेत. इथे नाही म्हणताना आज 400 घोडा आहे, 250 घोडा प्रवासी वाहतूक आहे, 150 घोडा माल वाहतूक आहे. एवढे घोडे हे जाणार कुठे, हा मोठा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, आता अवकाळी पाऊस पडतोय, त्यामुळे घोड्यांची इजा होणार आहे, घोड्यांना त्रास होणार आहे, रोगराई वाढेल, याला कारणीभूत कोण आहे? प्रशासनच आहे ना. नंबर BP 93 number plot आहे, हा प्लॉट 93 प्लॉट नंबर आहे. याच्यावरती एक गोष्ट अशी आहे, आम्हाला पण टुरिस्ट लोक वाढले पाहिजेत हा आमचा पण हेतू आहे मनापासून. दुसरी गोष्ट अशी आहे, आणि इथे पार्किंग पण होऊ शकते, घोड्यांना तबेलेसुद्धा होऊ शकतात केलं तर चांगल्या प्रकारे. पण असं आम्हाला विश्वासात घेऊन घेतलं तर सर्व काय होऊ शकतं. घोड्यांना काय एवढी जागा लागू शकत नाही. एक 20-25 गुंठे जागा असली तरी बहुत खूप झाली ती जागा घोड्यांसाठी. आणि पार्किंगसाठी पण होऊ शकते. 1+1 किंवा 1+2 केलं कमसे कम 300 गाड्या राहतात, एवढी मोठी जागा होऊ शकते. पण ते आम्हाला पण त्याच्यामध्ये सहभाग करून घ्यायला पाहिजे ना मीटिंगमध्ये, की आम्हाला विचारपूस केली पाहिजे का तुम्ही बाबा हे करता, हे कसं काय करणार आहेत.
वर्षापासून आमचे सासू सासऱ्यांपासून आमचा हा म्हणजे पिढी ना पिढी धंदा, चौथी पिढी चालू आहे आमची इथे.
म्हणजे आम्ही पहिले खालून आणून मग इथे बांधायचो.
आणि आमच्यावर हा एवढा मोठा अन्याय केला गेला की आमचे जे घोड्यांचे शेड होते ते मोडले गेले आणि त्यांच्यावर आणि इथून राखेल, कोळसा, सिमेंट, तुमचं सिलेंडर, भाजीपाला हा सगळे पूर्ण माथेरानला आमच्या घोड्यावरती धंदा केला गेला जातो, माल वाहतूक केली जाते.
आम्ही पहिले धंदा आमचा खालचा होता. इथे गाडी नव्हती, वाहनं नव्हते, त्या घोड्यांवरती येत होते. आम्ही लोकांना माल पासून लोक पण आम्ही गावात सोडत होतो घोड्यांवरती. मार्केटमध्ये रस्ते झाले ते पण घोड्यांमुळेच झाले. त्याच्यावरती माल नेणं सहज झाले. आमची भाजी सुद्धा, भाजी, दूध, भाजी, चिकन सुद्धा आमचा ओढा जातो.
आणि ही एवढं संपूर्ण आणि तुमचं जे
त्या हॉटेलला कोरोना पर्यटक राहणं कुठे?
तुम्ही या अगोदर.
गेले 100 वर्षापासून या प्लॉटवरती आमचं अस्तित्व आहे. आमचं म्हणजे जनावर बांधतो आम्ही, तिथं कोणतं वीट काम नाही केलं, कोणतं बांबू काम नाही केलं. हे सरकारी प्लॉट आहे. आम्ही त्याच्यावरती वर्षानुवर्ष सरकारकडे आमची मागणी असताना पण सरकार आम्हाला काहीच देऊ नाही इच्छित. आज पण आम्ही त्यांना विचारलं की आम्हाला पर्याय मार्ग द्या किंवा आम्हाला 15 दिवस वाढवून द्या, तरी ते आम्हाला काहीच द्यायला त्यांची इच्छा नाही, मानसिकता पण नाही. तर ते म्हणतात तुम्ही फक्त प्लॉट सोडून द्या. तर त्यांना आमचं एवढंच निवेदन आहे, माफक अपेक्षा आहे का आता पाऊस चालू आहे, निघत पाऊस कोसळतोय, आम्हाला रस्त्यावरती आणू नका, आम्हाला फक्त पर्याय मार्ग द्या, आम्हाला पर्याय जागा द्या, 15 दिवसाची मुदत द्या, त्याच्यानंतर आम्ही तुम्ही बोलाल त्याला सहकार्य करायला तयार आहे. आता पण आम्ही प्रशासनाचं ऐकू नये, आम्ही मागे स्वतःहून तबेले काढायला तयार झालोय. आमची माणसं स्वतःहून तबेले काढतायत, बांबू लावलेले आहेत ते काढले, ते स्वतःहून काढायला तयार आहेत.
सर्वांना नमस्कार. आपला हा जो MP-93 plot आहे याच्यावर रिझर्वेशन आहे. ते रिझर्वेशन हे पार्किंग आणि लॉजिस्टिक हब अशा स्वरूपाचं आहे. आपण पाहतात की माथेरानमध्ये सातत्याने पार्किंगची समस्या मोठ्या प्रमाणात आज भेडसावत आहे. ज्यावेळी लोकांच्या गाड्या येतात त्यावेळी त्यांना बऱ्याच वेळा त्या पार्किंगसाठी जागा मिळत नाही आणि त्याच्यावरून बऱ्याच वेळा वादविवाद होतात. या बाबींसाठी महाराष्ट्र शासनामार्फत देखील असे निर्देश आले होते की हा जो प्लॉटवर जे काही अतिक्रमण झालेलं आहे ते सध्या तुम्ही त्याच्यातून अतिक्रमणाचं निष्कासन कारवाई करावी म्हणून. तर त्या अनुषंगाने आज संयुक्त म्हणजे सुप्रिटेंडंट ऑफिस, पालिका आणि पोलिसांच्या संरक्षणात आम्ही हे संयुक्त विद्यमाने ही कारवाई केलेली आहे. आणि याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की जे काही इथे ज्यांचे घोड्यांचे तबेले होते त्यांनी आम्हाला स्वयंस्फूर्तीने सहकार्य केलेलं आहे आणि आता ते स्वतःहूनच ते काढून घेत आहेत. तर नागरिकांचा हा समंजसपणा देखील प्रशासनाला काम करण्यास मदत करणारच आहे. हे जे घोडे आहेत हे माथेरानचा अविभाज्य भाग आहेत, कारण माथेरानमधील बांधकाम साहित्य असेल किंवा जीवनावश्यक वस्तू असेल ह्या घोड्यांच्या पाठीवर लादूनच ते आपल्या तिथेपर्यंत पोहोचवल्या जातात. त्यामुळे घोड्यांची पर्यायी व्यवस्था करणे हे शासनासाठी एक अत्यावश्यक असेच कार्य आहे. आता घोड्या संघटनेशी देखील चर्चा झालेली आहे. त्यांनी प्रस्ताव दिल्यानंतर त्याचा सकारात्मक पद्धतीने शासनाकडे त्याचा पाठपुरावा देखील करण्यात येईल.
Maharashtra News 24 साठी दिनेश सुतार, माथेरान.